गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
सध्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. राज्यातील बहुतांश भागात चांगला पाऊस झालाय. नदी नाले दुथडी भरून वाहिले आहेत, तर धरणांच्या पाणीसाठ्यात देखील वाढ झाली आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्याच्या काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील पाच जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. यामध्ये कोकणातील रायगड, पश्चिम Maharashtra तील पुणे तर विदर्भातील यवतमाळ, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यांचा समावेश आहे. या पाच जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे या जिल्ह्यातील नागरिकांनी योग्य ती खबरदारी बाळगावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. पुणे शहर परिसरात पावसानं विश्रांती घेतली आहे. गेल्या दोन दिवसांपासून पावसाचा जोर ओसरल्याचं दिसून येत आहे. पुण्यात पावसानं मुसळधार हजेरी लावली होती, त्यामुळे पुणेकरांच्या पाण्याचा प्रश्न आधीच मिटला आहे. पुणेकरांसाठी हा मोठा दिलासा आहे. पिंपरी चिंचवड शहर आणि परिसराला पाणीपुरवठा करणाऱ्या पवना धरणात सात पॉईंट सत्त्याण्णव टी एम सी म्हणजेच त्र्याण्णव पॉईंट चौसष्ट टक्के पाणीसाठा जमा झालाय. पुणे जिल्ह्यातील इतर धरणांपैकी कळमोडी, आंध्रा, भाटघर आणि उजनी ही धरणे शंभर टक्के भरली असून या धरणांमधून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. तसेच पेडगाव, त्याचबरोबर डिंभे, चाकसमान, भामा, आसखेड, वडिवळे, कासार साई, गुंजवणी, नीरा देवघर आणि वीर ही धरणे काठोकाठ भरली आहेत असं जलसंपदा विभागाकडून सांगण्यात आलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.